राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी Mahesh Lambade आज आलो आहे आपण लिंबोनी बागेमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की जे लिंबोनी बागेची छाटणीचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, छाटणी करताना काय काळजी घ्यायला पाहिजे व छाटणी झाल्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे, तर याविषयी आपण सर्व मार्गदर्शन त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
नमस्कार सर.
krushi udyog या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आम्हाला सर्वप्रथम आपला परिचय द्या आणि त्यानंतर आपल्या लिंबूची छाटणी कशी करायची त्याच्याविषयी मार्गदर्शन करा.
मी DR Suryatala कृषी विज्ञान केंद्र, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी रोपवाटिका सहाय्यक म्हणून आपण या पदावर काम करीत आहोत. साधारण हा जो बाग तुम्हाला दिसतो हा शाही शरबती व्हरायटीचा आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी शाही शरबती या व्हरायटी लिंबूची लागवड केली जाते. ज्या माध्यमामधून आपल्याला हे 2 वर्षाचं झाड आहे, यामध्ये आपल्याला डेव्हलप करायचं आहे. त्यासाठी याला कशा प्रकारे आपण छाटणी घ्यायला पाहिजे. साधारणतः हे जे या ठिकाणी जे हे दिसतात हे असे लांब लांब निघालेले, याला आपण वॉटर शूट म्हणतो. या वॉटर शूट जर आपण झाडावले जर नाही काढले लिंबोनीच्या या, तर हे डेव्हलप झाड होणार नाही. कारण जे अन्नद्रव्य जे आपण जे देणार आहेत याला, हे पूर्ण हे अन्नद्रव्य खात असल्यामुळं बाकीच्या जे झाडाच्या ब्रँच आहेत ह्या डेव्हलप होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, याला साईडमधून कट करून घ्यायचं आहे. कशा पद्धतीने हे सिकेटर आणि एक करवत आहे, हे आपण ज्यावेळेस झाडावर इस्टोमेटोल लावणी करतो त्यावेळेस याला फंगीसाईड म्हणून साप किंवा बायोस्टिन्समध्ये आपण याला बुडून घेतल्यानंतरच आपण झाडाची छाटणी करावी, जेणेकरून की आपल्या जे हे जे लिंबोनीचं झाड आहे याच्यावर साईड इफेक्ट कुठलाही इन्फेक्शन फंगीसाईडचं बुरशीनाशकचं होऊ नये म्हणून या माध्यमामधून आपण या 2 हत्याराचा यूज करीत आहोत. तर छाटणी करत असताना साधारणतः हे जे वॉटर सूट आहे आपल्याला या ठिकाणी हे कट करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे महाराष्ट्रामध्ये लिंबोनीच्या जे बागायतदार असतात त्यासाठी हे वॉटर सूट करणं हे झाडावलं काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे बघा या ब्रँचमध्ये, या फांदीमध्ये आणि या साधारण फळ लागणाऱ्या ब्रँचमध्ये खूप फरक आहे. कारण हे भरपूर असं अन्नद्रव्य घेत असल्यामुळं आपल्याला झाडावले आपल्या कटिंग काढून टाकायचं, याला कट करून टाकायचं आहे. नंतरच तुमचं झाड जे डेव्हलप होईल आणि फळधारणेसाठी पात्र होईल. ज्या प्रकारे खाली जे येणारे हे तर पूर्ण हे बारीक बारीक जे साईड सूट असतात हे पूर्ण काढायचं आहे.
हे अशा पद्धतीने आपण याची छाटणी करावी, कारण हे जर नाही काढलं तर आपलं झाड जे आहे डेव्हलप होणार नाही, झाडाचा विकास होणार नाही. झाड जे जे हवा जे आपल्या जे पूर्व दिशेने पश्चिम दिशेने जे हवा येते त्या हवेच्या माध्यमामधून कुठलंही वादळ असेल त्या वादळामध्ये हे झाड टिकलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण ही डेव्हलप चाचणी करत आहोत. त्या अशा पद्धतीने पूर्ण झाडाच्या खालचं काढायला पाहिजे ब्रँच छोट्या छोट्या.
बरं, तर सरांनी आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलं, तरी आपण आणखीन यामध्ये डीपमध्ये जाणार आहोत. तर सर, आता हे आपण जे खालचे वॉटर शूट काढत आहोत, तर ते कशामुळे काढत आहोत?
हो, कारण जे आपण जे याला रासायनिक किंवा जैविक जे खतं देतो, खताचं जे व्यवस्थापन करतो आपण आपल्या फळबागामध्ये, ते जास्तीत जास्त वॉटर सूटकडे अन्नद्रव्य जात असल्यामुळं ते वॉटर सूटच ह्या टाईपने हे भरपूर असं ब्रँच मोठी होती आणि जे छोटे छोटे असतात आपले जे फळधारणेसाठी करायचे ते बारीक राहत असल्यामुळं याला अन्नद्रव्य कमी मिळतो आणि याच्याकडे अन्नद्रव्य जात असल्यामुळं आपल्याला या झाडाहून काढून टाकायचं आहे.
हां, बर, ओके. आणि सर, छाटणी झाल्यानंतर काय करायला पाहिजे म्हणजे?
आता छाटणी झाल्यानंतर हा जे झाड पूर्ण छाटणी झाल्यानंतर हा जो बाग दिसतो तुम्हाला, हा शाही शरबती कागदी लिंबूचा आहे. या छाटणी झाल्यानंतर आपल्याला एक फंगीसाईड कुठलंही बी याच्यावर स्प्रे घ्यायचा, फवारणी घ्यायची, जे ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला वापरायचं आहे. तसेच साप जर अवेलेबल नसेल तर तुम्ही 22 टीन फंगीसाईड वापरू शकता. हे सुद्धा 35 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला टाकून याच्यावर स्प्रे घ्यायचा आहे. या माध्यमामधून कुठलीही आपल्या याच्यावर फंगीसाईड किंवा ही जे ब्रँच कापलेली आहे या ठिकाणी इफेक्ट जे बुरशीचा होणार नाही. जे आता जे वातावरण आहे या साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये जे दवबिंदू म्हणतो आपण, जे धुईचं जे प्रमाण पडतात खेड्यामध्ये म्हणतात कोणी धुई, याचं प्रमाण जास्त असल्यामुळं जास्तीत जास्त बुरशी येण्याची दाट शक्यता असते आणि झाडाला जो या ठिकाणी बुरशी येऊन हे झाड या साईडनं डायबॅकनं वरून वाळायला सुरुवात होती. त्यासाठी आपल्याला याच्यावर बुरशीनाशकच्या कुठलेही एक स्प्रे घ्यायला, फवारणी घ्यायला अति आवश्यक पाहिजे.
ओके. तर वर्षातून किती वेळेस छाटणी करायला पाहिजे?
वर्षातून साधारण जर डेव्हलप जर चाचणी असेल तर साधारण 2 वेळेस ते 3 वेळेस करायला पाहिजे. एक साधारण जूनमध्ये तुम्ही करू शकता, त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि आखरी जे स्टॉप आहे ज्याने की मे महिन्यामध्ये तुम्ही याची छाटणी करू शकता. त्या माध्यमामधून तुमचे झाडं डेव्हलप होतात.
ओके. आणि काही काही झाडं समजा आपण बघतोय की ते तेवढे डेव्हलप होत नाहीत, तर त्याला काय खत व्यवस्थापन कसं करावं?
आता ज्या ठिकाणी जे झाडं डेव्हलप होत नाही जे मुख्य कारण एक आहे की ज्याचे जे हे जे रूट आहेत आपण ज्यावेळेस लागवड करीत असताना त्यावेळेस जे नर्सरीमधून जे आणतो आपण झाडं, याचे जे रूट आहेत, जे मुळे आहेत, त्या भरपूर चुंबळी झाल्यासारखे असतात. त्यामुळं जे याचे जे रूट आहेत असे सरळ स्टेटला न जाता असे पसरत जातात. त्यामुळं त्या झाडाचे डेव्हलप होत नाहीत आणि हवा आणि असं जर वादळी वारं जर आल्यानंतर हे झाडं कोलमडून जातात. त्यासाठी आपल्याला ज्यावेळेस डिसाईज फ्री जे नर्सरी आहे, जे रोपवाटिका आहे, त्या ठिकाणी आपण खात्री करूनच असे झाडं आणायला पाहिजे.
ओके, खत कोणते टाकायला पाहिजे?
आता साधारणतः याला तुम्ही जैविक खतामध्ये म्हणलं तर तुम्ही शेणखत वापरू शकता, गांडूळ खत वापरू शकता. शेणखत वापरलं तर यामध्ये तुम्ही थिमेट टाकावं लागतंय, कारण हुमणीचा प्रादुर्भाव जास्त आढळून येतो. त्यासाठी आपल्याला याचा वापर करता येते. DAP या MOP potash या खताचा तुम्ही या झाडासाठी मात्रा देऊ शकता तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, छाटणी झाल्यानंतर लगेच तुम्हाला जो खाली हिरवा पाला व काटे पडलेले असतील ते लगेच तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते वाळल्यानंतर त्रासदायक ठरणार नाहीत. आणि छाटणी झाल्यानंतर लगेच तुम्हाला बोर्डो मिश्रण याची फवारणी झाडावर करायची आहे. ते मिश्रण कसे तयार करायचे याविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्या संदर्भात लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या krushi udyog या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो लवकरच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.